vansh_news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
अध्यक्ष महोदय, हा 93चा बॉम्बलास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेत? हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा?
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाशी फोनाफोनी करतो? त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बब्लास्टच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या, आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय, विषय साहेब काय आहे?
आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, मोठे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात अध्यक्ष महोदय.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना. चुकीचं आहे.
Washing powder Bhajpa, washing powder Bhajpa, जो भी इनकी पार्टी में शामिल हो जाए उसके सारे केस ये माफ करवाए। इसमें है कितना मजा। Washing powder Bhajpa, washing powder Bhajpa,
यानंतर सुधाकरजी बडगुजर साहेब यांचा प्रवेश या ठिकाणी होत आहे. शिवसेनेचे नेते आहेत, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. माजी जिल्हा प्रमुख स्वतंत्र नेते आहेत, त्यांचं स्वागत. यानंतर अशोकजी म्हात्रे साहेबांचं.
washing powder Bhajpa, washing powder Bhajpa, जो भी इनकी पार्टी में शामिल हो जाए उसके सारे केस ये माफ करवाए। इसमें है कितना मजा। Washing powder Bhajpa, washing powder Bhajpa. Join करते पार्टी सब हो जाए निपटारा, भ्रष्टाचारियों का इसने जीवन संवारा.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.